संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्या प्रकरणाचे फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला गेला आणि अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा फडणवीसांकडे पाठवला. परिणामी धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण या दरम्यान अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या की मुंडेंच्या राजीनाम्यामागं शरद पवारांचाच हात होता आणि त्यांनी जुन्या रागाचा वचपा काढला अशा चर्चा आपण बऱ्याच ऐकल्या. अशा चर्चा होण्यामागं तशी कारणं देखील आहेतच. कारण धनंजय मुंडेंचं नाव जेव्हा वाल्मिक कराडमुळे बीड हत्या प्रकरणात वादात आल्यानंतर शरद पवारांनी एक एक टायमिंग साधत डाव टाकले असं बोललं गेलं. जुना राग पवारांच्या मनात आहेच आणि त्यामुळेच त्या रागाचा बदला घेतायत अशा चर्चा देखील बऱ्याच झाल्या. आणि आता देखील सर्व काही शांत असताना पवारांनी त्यांच्या शिलेदाराला धनंजय मुंडेंच्या विरोधात मैदानात उतरवलंय आणि आता धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार हे निश्चित आहे अशा चर्चा देखील होऊ लागल्यात. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणात एका ताटात जेवणारे लोकच एकमेकांवर कधी उलटतील त्याचा काही भरोसा नाहीये. हीच सध्याची वस्तुस्थिती आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे जे काही गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये पक्ष फुटतायत, एकेकाळी पक्षाचे निष्ठावंत नेते अशी ओळख असणारे नेतेच पलटले आणि पक्षांतर करून विरोधी पक्षात सामील झाले. हे आत्ता सांगण्याचं कारण काय, तर धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी पण असंच काहीसं झाल्याचं दिसतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर विरोधी पक्ष आणि मित्र पक्ष दोन्हीकडूनच मुंडेंना टार्गेट केलं जात असल्याचं दिसत आहे. तसं तर धनंजय मुंडेंचा थेट संबंध संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी येत नाहीच, पण मुंडेंचा अतिशय जवळचा किंबहुना मुंडेंचा डावा हात म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडमुळे मुंडे या प्रकरणात ओवले गेलेत आणि याच संधीचं सोनं करण्याची संधी मिळाली महाराष्ट्राचे चाणक्य म्हटलं जाणाऱ्या sharad pawar यांना. कारण शरद पवारांशी धनंजय मुंडेंनी विश्वासघात केला आणि उगाच त्यांच्याबद्दल व्यक्तिगत हल्ले केले असं पवारांचं म्हणणं आहे. अडचणीच्या काळात पवारांनी मुंडेंना वेळोवेळी मदत केली आहे. नैतिक अनैतिक अशा दोन्ही प्रकरणातून शरद पवारांनी धनंजय मुंडेंना बाहेर काढलंय असं देखील या आधीही पवारांनी एका मुलाखतीत म्हटलंय. खरं तर कोणाचा काटा कधी कुठे आणि कसा काढायचा हे शरद पवारांना चांगलंच जमतं आणि हे अवघ्या महाराष्ट्राला पण माहितीये. आणि शरद पवारांच्या विरोधात जो जाईल त्याला डॅमेज करण्याची संधी शरद पवारांकडे नेहमी चालून येत असते. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की या आधी ज्यांनी ज्यांनी पवारांसोबत डाव खेळण्याचा प्रयत्न केलाय त्या सर्वांनाच पवारांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. आणि वस्तुस्थिती हीच आहे की पवार जर धनंजय मुंडेंना संकटातून बाहेर काढू शकतात तर त्यांना संकटात टाकू देखील शकतात आणि असंच काहीसं आत्ता देखील पवारांनी केलं. धनंजय मुंडेंचं नाव वादात आल्यानंतर शरद पवारांनी संधीचं सोनं करत एक एक डाव टाकले. धनंजय मुंडेंकडे एकीकडे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत असतानाच मध्येच करुणा शर्मा आणि त्यांच्या हिंसेची केस वर आली, त्यावेळीच राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती की मुंडेंना खोलवर अडकवण्यासाठीच करुणा शर्मा यांना वेळेवर शरद पवारांनी जागं केलं याची.
जेव्हा प्रकरण वेगळं वळण घ्यायला लागलं, सर्व काही शांत होतंय असं दिसलं, तेव्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाहीये हे लक्षात आल्यावर मुंडेंनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांच्या उत्पादनांमध्ये केलेल्या घोटाळ्यांचं प्रकरण अचानकच समोर आलं. मुंडेंच्या प्रकरणात सगळेच आवाज उठवणारे नेते अचानकच शांत झाले आणि त्यानंतर लगेचच सुप्रिया सुळेंनी हा विषय थेट संसदेत मांडला आणि पुन्हा एकदा मुंडेंच्या विरोधात कुजबूज सुरू झाली. असं एक एक प्रकरण शरद पवारांनी संधी साधून बाहेर काढलं अशा चर्चा बऱ्याच झाल्या आणि सध्याही असंच पुन्हा घडतंय. कासले याने बरेच आरोप मुंडेंवर केलेत. परळी विधानसभा निवडणुकीवेळी ईव्हीएम मध्ये छेडछाड झाली आणि त्यांना या प्रक्रियेपासून दूर ठेवण्यासाठी धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांकडून त्यांच्या बँक खात्यात दहा लाख रुपये जमा करण्यात आले. कासले यांनी वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरसाठी मुंडेंनी ऑफर दिल्याचा दावाही केलाय. कासले यांच्या आरोपांनंतर परळी मतदारसंघातून धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जर एकट्या कासलेला दहा लाख रुपये दिले असतील तर इतरांना किती वाटले असतील असा सवाल करत निवडणुकीत प्रशासनाचा मोठा गैरवापर झाल्याचंही स्पष्ट होतंय असं देशमुख म्हणालेत. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी यासाठी आपण न्यायालयात दाद मागणार असल्याचं राजेसाहेब देशमुख यांनी जाहीर केलंय. यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणीत अजूनच वाढ झालीय आणि वेळेवर देशमुख यांना ऍक्टिव्ह करण्यात शरद पवारांचाच हात आहे असं देखील बोललं जातंय. शिवाय धनंजय मुंडेंच्या आमदारकीवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय आणि या सगळ्यावरून sharad pawar पुन्हा एकदा मुंडेंचा बदला घेण्यासाठी ऍक्टिव्ह झालेत अशा देखील चर्चांनी जोर धरलाय. यावर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंची आमदारकी देखील जाण्याच्या मार्गावर आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.